नमस्कार प्रेक्षकांनो, फायनल पॉईंटमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत असेल. आजचा विषय संवेदनशील आणि भावनिक आहे. आज अशा एक रणरागिणीचा प्रवास आपल्याला जाणून घ्यायचा आहे, जी एक विद्यार्थी दशेतून प्राध्यापिका इथपर्यंत तिचा प्रवास कसा होता, निसर्गाचा घाला आणि त्यावर तिने केलेली मात, वयवर्ष 14 या अगोदर तिची दृष्टी, दृष्टीपलटावर झालेला परिणाम, त्यानंतर गेलेली दृष्टी आणि आलेलं अंधत्व यावर न डगमगता सम्राज्ञी सुनील रहाणे ह्या विद्यार्थिनी आपल्या जीवनात केलेला संघर्ष याची गाथा फायनल पॉईंट या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आम्हाला ठेवायची आहे. पण तत्पूर्वी आजच्या या दगदगीच्या जीवनात, स्पर्धेच्या जीवनात तरुण असतील, ज्यांना विद्यार्थी असतील, ज्या सर्व लोकांना आपल्याला यश प्राप्त नाही झालं, मनासारखी गोष्ट नाही झाली, वैफल्यग्रस्त होऊन आत्महत्या करणे, कुठला तरी पाऊल उचलणे, यातून स्वतःचं आयुष्य बर्बाद करून संपूर्ण कुटुंबाला वेठीस धरून संपूर्ण कुटुंबाचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम करतात. याच्या प्रतित्मक विरोध आणि याला एक आदर्शवत काम आणि एक आदर्श समाजात निर्माण करणारी समृद्धीचा आपल्याला संपूर्ण प्रवास जाणून घ्यायचा आहे. कशा प्रकारे सम्राज्ञीनी आलेल्या अंधत्वावर आपला विजय मिळवला आणि हे करताना तिच्या कुटुंबाचा तिला मिळालेला आधार कसा होता, या संपूर्ण परिस्थितीचा आढावा ज्यावेळेस आपण सम्राज्ञीशी बोलू त्यावेळेस आपल्याला खऱ्या अर्थाने तिच्या संघर्षाची गाथा समजेल. चला तर मग आपण पिंपळगाव बसवंतच्या या भूमीत पोहोचल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज नगर या नगरमध्ये सम्राज्ञी सुनील रहाणे, एक विद्यार्थिनी ते प्राध्यापिका, तिचा प्रवास कसा होता हा जाणायचा आहे. ह्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या नगरमध्ये ह्या कॉलनीमध्ये सम्राज्ञी राहायला इथं आहे. या रहाणे कुटुंब, ज्या कुटुंबामध्ये वकील असतील, डॉक्टर असतील, एक मिडल क्लास परिस्थिती आणि शैक्षणिक वारसा लाभलेल्या या कुटुंबानं किती मोठा संघर्ष केला आणि एक आदर्श संपूर्ण भारतासमोर ठेवला. ह्याच वास्तूमध्ये सम्राज्ञी राहते. वडील असेल, आई असेल, भाऊ असेल, चुलते असेल, कसा सपोर्टेबल रोल होता हे सगळं आपल्याला टप्प्याटप्प्याने जाणून घ्यायचं आहे. चला आपण आता सम्राज्ञीला भेटूया.
माझं लाईफ अतिशय आनंदी होतं. माझं जीवन अतिशय सुरळीत, रेग्युलर असं चाललेलं होतं. मी शाळेत जायची, शाळेतून यायची, अभ्यास व्यवस्थित करायचे आणि मला शाळेत मार्कही आउट ऑफ आउट असायचे, म्हणजे पैकीच्या पैकी मार्क मला शाळेत मिळायचे आणि माझं लाईफ अतिशय अभ्यासू आणि खूप आनंदी असं होतं. तसंच मी शाळेमध्ये डान्समध्ये भाग घ्यायची, डान्स करायची. पुन्हा मी साईबाबाचा रोल पण केला होता. त्याला मला अतिशय प्रतिसाद मिळाला होता त्या गाण्याला. म्हणजे असं अतिशय आनंदी असं माझं लाईफ होतं. माझी नजर हळूहळू कमी होत गेली, पण मला असं वाटलं नव्हतं की इतक्या झपाट्याने कमी होईल आणि आपल्याला अंधकारात जीवन जगावं लागेल, असं मला चुकूनही वाटलेलं नव्हतं.
तर असं झाल्यानंतर म्हणजे मी 14 वर्षाची असताना तेव्हा माझ्यापुढे अगदी अंधार उभा राहिला. मग त्यानंतर माझं सर्व जीवन भयाने तसंच काळजीने, चिंतेने आणि दुःखाने व्यापलेलं होतं. मला मला शालेय जीवनामध्ये पण फार अडचणी यायला लागल्या. माझं शालेय शिक्षणही मला असं वाटलं होतं की आता बंद होतं की काय, म्हणजे इथपर्यंत मजल पोचली होती त्या अंधकाराची. आणि त्यानंतर मला शालेय जीवनातही फार अडचणी यायला लागल्या. लिहिण्याचा, वाचण्याचा प्रॉब्लेम व्हायला लागला. तसंच पेपरचा पण पेपरच्या वेळेसही अडचणी यायला लागल्या. म्हणजे अतिशय माझं जीवन अडचणींनी आणि संघर्षाने भरून गेलं होतं. मग अशा परिस्थितीत मला कुठल्याही प्रकारचा मार्ग हा दिसत नव्हता. मग हळूहळू आम्ही खूप प्रयत्न केले. डॉक्टरला पण दाखवलं, डॉक्टरी ट्रीटमेंट सुरू केली. तसंच माझी शाळा सुरळीत राहण्यासाठी बरेच प्रयत्न केले. मला शालेय जीवनात अडचणी येऊ नये किंवा शालेय जीवन माझं पुन्हा सुरळीत म्हणण्यापेक्षा मार्गावर येण्यासाठी आम्ही फार प्रयत्न केले. तसंच मग हळूहळू आम्हाला मार्ग दिसत गेला. मी शाळेमध्ये जायला लागली पुन्हा. आणि त्यानंतर माझ्या शालेय जीवनानंतर कॉलेजमध्ये गेली मी. तेव्हा पण मला बऱ्याचशा अडचणी होत्या. पण मग माझ्या मैत्रिणींचं सहकार्य झालं. शिक्षक असतील त्यांचं सहकार्य झालं. मग अशा पद्धतीने माझं पुन्हा शिक्षण हे सुरू राहिलं.
दीदी, मला तुला आता विचारायचं असे, नियतीने घात केल्यानंतर या संघर्षात तू डगमगली नाही, परंतु हे सर्व करताना तुला मग मिळालेली साथ, आता तू मागाशी सांगितल्याप्रमाणे काही मैत्रिणी, शिक्षकांचं, तर सर्वात महत्त्वाचा आई, हिच्यासारखी जगात कोणी मोठी योद्धा नाही.
हो. हं.
वडील जे जगामध्ये आपल्या पाठीशी उभे राहिल्यावर अशक्य शब्द किंवा अशक्य गोष्ट आपल्याला नाही. आई वडिलांची साथ तुझी दृष्टी गेल्यानंतर तुला कशी होती आणि त्यांची संपूर्ण भूमिका ही सर्व प्रेक्षकांना, तरुणांना, ज्येष्ठांना जाणून घ्यायची.
माझ्या जीवनामध्ये तसं पाहायला गेलं तर आई-वडिलांची भूमिका ही सर्वात महत्त्वाची आणि सर्वात म्हणजे प्रत्येक क्षणाला मला त्यांचा साथ लाभलेला आहे. माझ्या जीवनाच्या कोणत्याही मार्गावरती त्यांनी मला साथ दिलेला आहे. मग तो खडतर रस्ता असो किंवा कोणत्याही अडचणीच्या बाबी असो, त्यामध्ये पहिले त्यांचाच मला साथ मिळालेला आहे. मग त्यानंतर माझ्या मैत्रिणी, माझे शिक्षक त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. जीवनाच्या प्रत्येक वाटेवरती मला आई-वडिलांचा प्रचंड असा साथ मिळालेला आहे. त्यांचा आधार मला होता. म्हणून मी या सगळ्या जी नौका आहे ती पार करू शकले.
घरगुती स्वरूपाचे कामं देखील दिदी तू करत होती, आम्ही हे बघितलं. मग यात आई कशा प्रकारे तुझ्या कोणकोणचे कोणचे कामं कसे करून घेतात, काय हे थोडंसं जाणून घ्यायचं आम्हाला.
आपले घरातले जे काम करते तू, त्यात आईने कसं कसं काय काय शिकवलं आणि त्या काम काय काय काम करते तू, हे देखील जाणायचं आहे आम्हाला.
आईने मला गॅस कसा पेटवायचा ते शिकवलं. लसूण, कांदा सोलायला कसं कसं करायचं ते शिकवलं. कणिक भिजवायची कशी ते शिकवलं. आणि काही मला स्वयंपाक थोडाफार येतो, पण मग मी जास्ती भाग घेत नाही त्यामध्ये. गॅसची जास्त कामं करत नाही. पण मग बाकी मला जे जमतात ते सर्व कामं मी करते.
आई म्हणजे एक अतिशय खंबीर भूमिकेने तुझ्या पाठीशी उभी आहे, यात तीळ मात्र शंका नाही. शिक्षणात येणाऱ्या अडचणी असतील, रोजचा प्रवास असेल, यात आई वडील सातत्याने होते. गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही तुझी जर्नी जाणत होतो, सगळा प्रवास जाणत होतो. रोज वडील तुला सोडायला येतात, त्यानंतर तुमच्या दोघांमध्ये काय चर्चा असते?
हो.
रस्त्याने जाताना काय चर्चा होत असते, कशावर चर्चा होत असते?
अभ्यासाविषयी, कॉलेजविषयी, कॉलेजचे टीचर्स काय म्हणाले, मीटिंग कशी अटेंड झाली, जर कार्यक्रम असेल तर मग त्या कार्यक्रमामध्ये काय घेतलं गेलं, विषय कोणता होता, मग तिथे कोण-कोण आलेलं, अध्यक्ष किंवा बरे म्हणजे माननीय महोदय कोण होते उपस्थित, अशी सर्व चर्चा होत असते.
मग एकंदरीत आता दृष्टी गेल्यानंतर वडिलांना, आईला मोठं आव्हान होतं. आम्ही घेतलेल्या माहितीनुसार की आपण नेट सेट देखील पास झालात, त्याची तयारी आता PhD पण करतायत. मग एकंदरीत दीदी तू अभ्यास कसा करायचा हा सगळा, हे सर्व प्रेक्षकांना जाणण्याची फार मोठी उत्कंठा आहे.
मला आई वाचून दाखवायची. जे पुस्तक आहे सर्व ते आई-वडीलच वाचून दाखवायचे. आणि लिखाणामध्ये तर पेपरच्या वेळेला मी रायटर घ्यायची आणि बाकी तर लिखाण मी करत नव्हती जास्त.
विद्यार्थी दशेतून तू एक प्राध्यापिकेकडे तुझा प्रवास झाला, हा सगळा प्रवास करताना मग आता ज्या प्रकारे मराठा विद्याप्रसारक समाजाच्या संस्थेने एक तुझ्यातला गुण जाणला, बहुजन हिताय बहुजन सुखाय या सत्यवचनाला त्यांनी न्याय दिला आणि तुला प्राध्यापक म्हणून संधी दिली. आज तू या मराठा विद्या समाजाच्या संस्थेमध्ये पिंपळगावच्या KKW कॉलेजमध्ये एक प्राध्यापक म्हणून आपला भूमिका निभावते.
हो.
या भूमिका निभावताना काही आव्हान, काही असे काही बदल काही वाटतं का, काय कशा प्रकारचे काय वाटतं हे सर्व करताना शिकवताना तो अनुभव कसा असेल?
शिकवताना अतिशय छान असा अनुभव येतो मला.
विद्यार्थी त्यांचा प्रतिसाद कसा असतो, त्यांचं सगळं समाधान होतं का आपल्या शिकवण्यातून?
विद्यार्थी हो. विद्यार्थी अतिशय शिस्तप्रिय आहेत. ते माझं म्हणणं, माझं शिकवणं ऐकतात, ऐकून घेतात आणि त्याचा गडबड करत नाही. लेक्चरला शांत असतात.
मग असं एखादं हे काम करताना आता एवढं मोठं आव्हान दीदी तू पेलवलंच आहे, मग असं काही असा एखादा ह्या कॉलेजच्या माध्यमातून एखादा काही क्षण आला किंवा असा एखादा मोठा प्रसंग आला की त्यातून एखाद्या विद्यार्थ्याचं जीवन बदललं किंवा तो कुठेतरी त्याला तुझ्या मार्गदर्शनामुळे फार मोठा त्याच्या आयुष्यात बदल झाला, असा काही एखादा प्रसंग आहे का?
हो, मग आता मी मार्गदर्शन करत असते विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी आहेत की ज्यांना किंवा ज्यांना माहिती घ्यायची असेल, असे पण कोणी असतात विद्यार्थी. मग त्यांना मी माझ्या परीने माहिती देण्याचा, त्यांना त्यांना समजून देण्याचा प्रयत्न करत असते.
आता सर्वात महत्त्वाचा आणि अंतिम मुलाखतीच्या आपण अंतिम टप्प्यात आलोय. आजकाल स्पर्धेचं युग आहे, धकाधकीचं युग आहे. बालगोपाल असतील, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, ज्यांना नैसर्गिक पद्धतीने नियतीच्या घाताने अपंगत्व आला असेल, त्याचप्रमाणे काही तरुणांच्या तरुणींच्या मागण्या पूर्ण नसेल झाले, अनेक प्रकारचे प्रकरण असतील, यश प्राप्त होत नसेल, तर असे तरुण, ज्येष्ठ, बालगोपाळ हे वैफल्यग्रस्त होतात आणि मग आत्महत्या करणं असेल, असे बरेच प्रकार असतात. या सर्व भूमिकेला तू एक आव्हान म्हणून स्वीकारलं होतं, तुझ्यावर पण नियतीने घात केला होता, त्याच्यावर तू मात मिळवली. या सर्व बालगोपाळापासून तरुण ज्येष्ठांना आलेलं आपल्याला अपंगत्व असेल, वैफल्यग्रस्त परिस्थिती असेल, यावर तू महत्त्वपूर्ण संदेश काय देणार?
मी असं सांगेल की कोणत्याही परिस्थिती असो, कोणतीही परिस्थिती असो, तिला न डगमगता सामोरं जाणं किंवा आलेल्या परिस्थितीतून मार्ग काढणं. तसंच हार न मानणं. पण परिस्थिती कुठलीही असो, त्या परिस्थितीमध्ये न डगमगता आपल्याला लढत राहणं, संघर्ष करत राहणं, हेच जीवनाचं खरं तर सार आहे.
आजच्या ज्या तरुणी आहे, ज्या प्रकारे त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या नाही तर ते कुठलं तरी पाऊल उचलतात. आई वडिलांनी लहानपणापासून त्यांचं बाल संगोपनपर्यंत, तारुण्यापर्यंत त्यांना मोठं केलेलं असतं. अशा विशेष करून तरुणींना तू काय संदेश देशील, एक प्राध्यापिका म्हणून, एक विद्यार्थिनी म्हणून, एक मुलगी म्हणून?
कुठल्याही परिस्थितीला न डगमगता, हार न मानता आपलं जीवन जगत राहणं, तेही चांगल्या प्रकारे मार्ग काढून जीवन जगणं, हेच केलं पाहिजे.
आई वडिलांच्या बद्दल आणि विद्यार्थी मुला मुली यांच्यामध्ये जो मतभेद होतात याबद्दल तुझं काय मत असेल आणि काय केलं पाहिजे यावर त्यांनी?
मग त्यामध्ये सामंजस्याने, सामोपचाराने चर्चा केली पाहिजे. कम्युनिकेशन त्या प्रकारचं असलं पाहिजे. त्यांनी कुठल्याही प्रकारचा संकोच न बाळगता त्यामधून चर्चेतून, बोलण्याच्या माध्यमातून, विचारांची देवाणघेवाणाच्या माध्यमातून मार्ग काढला पाहिजे.
ठीक आहे, स्टॉप करा. डॉक्टर साहेब, मिळालेल्या माहितीनुसार सम्राज्ञी दिदींनी PhD केली, सॉरी PhDच्या दिशेने ती आता वाटचाल करीत आहे. नेट सेट पास झाली, तिच्यामधले तुम्ही सुप्त गुण ओळखले. मग तुमच्या डोक्यात विचार कसा आला की तिला आता एक प्राध्यापिका म्हणून तिला प्रवास चालू करायचा आहे आणि हे सर्व आव्हान तुम्ही स्वीकारलं. गेल्या काही दिवसांपासून आम्ही तुम्हाला बघतोय, तुमच्यावर अभ्यास करतोय, मग तुम्ही तिला कॉलेजपर्यंत सोडायला जातात आणि वेगवेगळ्या तिच्यातले पैलू ओळखतात. कसा एकंदरीत तुम्ही तिचा सर्व तिचा आणि तुमच्या जीवनातला प्रवास कसा होता, कसं आव्हान स्वीकारलं तुम्ही?
नाही, ती प्रथम BA झाली, ते डिस्टिंक्शनमध्ये क्वालिफाय झाली. त्यानंतर MAला फर्स्ट क्लास मिळाला. मग आम्ही MPSC UPSCच्या स्पर्धा परीक्षांना तिला बसवलं. त्या स्पर्धा परीक्षांना बसवत असतानाच सेट आणि नेटचे पण फॉर्म भरले होते. MPSC UPSCमध्ये पहिली परीक्षा क्वालिफाय व्हायची, पण दुसऱ्या परीक्षेला तिला यश मिळत नव्हतं. पण तो अभ्यास आणि सेट नेटचा अभ्यास करता करता ती सेट क्वालिफाय झाली आणि लगेचच नेट क्वालिफाय झाली. त्यामुळे मग सेट नेट झाल्यामुळे प्राध्यापक होण्याचा असिस्टंट प्रोफेसर झाली ती. त्यामुळेच ती कॉलेजमध्ये KTHM कॉलेजला तिला 10/11/2021ला सर्व्हिस लागली आणि ती प्राध्यापिका झाली.
अगदी सर्वांच्या जनतेच्या मनातला प्रश्न, अतिशय हुशार दिदी आहे, तिने असा कधी कोणत्या गोष्टीला हट्ट केला, काही असं तुम्हाला वाटलं की तिचा हट्ट पुरावा करावा, असं काही जिद्दी हट्टी तिचा काही स्वभाव होता का? काय तिच्या स्वभावाचे काय वैशिष्ट्य पैलू काही?
नाही, ती जन्मताच मुळातच हट्टी आहे खूप.
बरं.
खूप हट्टी असल्यामुळे ना तिचा हट्ट आम्हाला पुरवावाच लागायचा. त्याबद्दल तर काही दुमत नाही. हट्टी असल्यामुळे ती जे म्हणेल तसं करावं लागायचं. पण तिने एक केलं, अभ्यासाची जी कास धरली ती जिद्द, चिकाटी आणि परिश्रम या त्रिसूत्रीवरच ती प्राध्यापिका म्हणून आज कार्यरत आहे.
आता आपल्या समवेत सम्राज्ञीच्या आई अंजलीताई जोडले गेले. आपलं पुन्हा एकदा फायनल पॉईंटमध्ये स्वागत असेल. सम्राज्ञी दिदींनी एकंदरीत तिच्या जीवनाचा प्रवास सांगितला, झालेला अंधत्व आल्यानंतर तिने काय केलं, कसं केलं, हे सगळं सांगितलं. परंतु मी फायनल पॉईंटच्या प्रेक्षकांच्या वतीनं आणि एक आमच्या संपूर्ण जनतेच्या वतीनं तुम्हाला एक प्रश्न मला विचारायचा आहे की कशा प्रकारे या सगळ्या गोष्टींमध्ये तुमचा एक आई म्हणून, आई जगात सर्वात मोठी योद्धा अशी एक म्हण आहे आणि ते सत्यच वचन आहे. तर मग तुम्ही कशा प्रकारे सम्राज्ञीचा एकंदरीत हा सगळा प्रवास होता, हे आव्हान कसं स्वीकारलं आणि तिला एक विद्यार्थिनीपासून प्राध्यापक बनवताना काय काय आपल्याला आव्हानं पेलावं लागली?
सम्राज्ञी लहानपणी पण अगदी किती स्वच्छंदी आणि तितकी हसत खेळत होती. दिसायला खूप छान होती ती, अगदी गोड दिसायची. आणि शाळेमध्ये पण तिचा 90% तिला नेहमी जास्त मार्क असायचे. शाळेमध्ये पण ती डान्समध्ये सगळ्या गोष्टींमध्ये भाग घ्यायची, वक्तृत्व स्पर्धेत भाग घ्यायची.
आणि मग नंतर हळूहळू तिच्या मॅडमनी सांगितलं की तिला मधलं अक्षर दिसत नाहीये. मग आम्ही नाशिकला भरपूर डॉक्टरांकडे तिला दाखवलं. मग एकदा मुंबईला अमेरिकेचे डॉक्टर आले आणि मग त्या डॉक्टरांनी तिच्या चेक केलं तिला. तिचे पप्पा आणि तीच गेले होते डॉक्टरांकडे. मग त्या डॉक्टरांनी सांगितलं. मग घरी आल्यावर तिच्या पप्पांनी मला सांगितलं की हळूहळू तिची नजर अजून कमी होणार आहे. एक वेळ अशी येईल की तिला अजिबात दिसणार नाही. पण त्यावेळी आमच्यावर डोंगर काय, अगदी दुःखाची दरडच कोसळली ते सगळं ऐकून. खूप आम्हाला वाईट वाटलं. आम्ही खूप रडलो त्या दिवशी. आणि कोणी पण मला विचारायचं ना तिच्याबद्दल, मला खूप रडायला यायचं सांगताना. पण ती इतकी पॉझिटिव्ह होती आणि इतकी तिने सगळं एक्सेप्ट केलं ह्या गोष्टी. तर ती मला सांगायची, आई तू का रडते, तू रडू नको, असं इतकी माझी ती समजूत घालायची. आणि मग मी तिचा अभ्यास घ्यायला लागली. मला कधी दुपारची झोप माहिती नाही. तिचा अभ्यास घ्यायचा, तिला वाचून दाखवायचं, यातच माझा पूर्ण दिवस जायचा. आमचं सगळं एकत्र कुटुंब होतं. आम्ही घरामध्ये 15 लोक होते. मला खूप काम असायचं, पण तरी पण मी तिच्यासाठी वेळ काढायची आणि तिचा सगळा अभ्यास करून घेतला. मग ती 10वी पास झाली, 12वी पास झाली, BAला तिला फर्स्ट क्लास मिळाला, पहिली आली ती. खूप तिने छान साथ दिली आम्हाला आणि आम्ही करत गेलो मग तिच्यासाठी की नाही, हिला स्वतःच्या पायावर उभं करायचं, हिला स्वावलंबी बनवायचं, हेच माझं तिच्या पप्पांचं ध्येय होतं.
सम्राज्ञी दिदीनी मागाशी एक सांगितलं की ती अभ्यास कसा करायची, ज्या प्रकारे तिला एवढं मोठं यश प्राप्त झालं, आता PhDकडे पण ती सहभाग घेते, PhD पण ती करते. परंतु हे करताना प्रेक्षकांना जाणायचं असेल की ती अभ्यास कसा करत होते, तर आपल्या समवेत सम्राज्ञीचे वडील डॉक्टर सुनील रहाणे सर जोडले गेलेले आहे, त्यांच्या आई जोडले गेलेले आहे. आपलं स्वागत असेल फायनल पॉईंटमध्ये. डॉक्टर साहेब, आपण कशा प्रकारे अभ्यास करून घेत होते हे प्रेक्षकांना जाणायचे आहे, तर त्या अभ्यासाची पद्धत आमचे सर्व प्रेक्षक या कॅमेऱ्याद्वारे बघत आहे.
भारतीय परराष्ट्रीय धोरणाची वाटचाल. इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत 1947मध्ये स्वतंत्र झाला. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताने आपल्या परराष्ट्रीय धोरण आखणीला सुरुवात केली. कारण इंग्रजाच्या राजवटीत भारताचे परराष्ट्रीय धोरण इंग्रज आपले हित सुरक्षित ठेवण्याच्या हेतूने आखत असत.
आपण आता संपूर्ण रहाणे कुटुंबाबरोबर जोडले गेलेलो आहे, परंतु त्यांचा एकंदरीत कुटुंबाचा वारसा देखील आपल्याला जाणायचा आहे. ॲडव्होकेट स्वर्गीय कृष्णा शेठ शंकर शेठ रहाणे, सम्राज्ञीचे आजोबा, त्यांनी तिचं नाव सम्राज्ञी ठेवलं. नावाप्रमाणेच तिने तिच्या संपूर्ण अंधत्वावर राज्य केलं आणि एखाद्या राजाप्रमाणे आपल्या हट्टाला जिद्दीला पेटून उठली आणि शैक्षणिक क्षेत्रात एक दर्जेदार काम करून प्राध्यापिका म्हणून एक नावलौकिक तिने मिळवलं. स्वर्ण कामगिरी तिने केली. हे करत असताना तिची माता माऊली अंजलीताई यांची कामगिरी ती स्वतःचे संपूर्ण सण उत्सव त्यांनी बाजूला ठेवले, स्वतःची मौज हौस बाजूला ठेवली आणि संपूर्ण लक्ष केंद्रित केलं ते आपल्या सम्राज्ञी दिदीकडं. वडील डॉक्टर व्यवसाय असताना तो डॉक्टर व्यवसायाची प्रॅक्टिस करताना स्वतःच्या मुलीकडे लक्ष केंद्रित केलं. मुलीला कॉलेजपर्यंत सोडणं असेल, तिचा सुप्त गुणांना वाव देण्यासाठी शर्थीचे प्रयत्न यांनी केले. तिचे काका असतील, भाऊ असतील, आजोबा असतील, या प्रत्येकाने सम्राज्ञीच्या यशामागे त्यांचा फार मोठा प्रवास होता. कुठल्याही परिस्थितीला डगमगली नाही. सम्राज्ञी दिदीशी आपलं एकंदरीत बोलणं झालं की दृष्टीपटल खराब झाल्यानंतर एक 14 वर्षापूर्वी तिची जिंदगी एकदम कॉमन सुंदर होती. ग्राउंडवर खेळणं असेल, ट्रिपला जाणं असेल, साईबाबांचा रोल करणं असेल, या सगळ्या भूमिका तिने पार पाडल्या. दृष्टी गेली, खचली नाही, आईच्या हिमतीत हिंमत वाढवली. मगाशी मुलाखतीमध्ये आई भावनिक झाली, वडीलही भावनिक झाले आणि माझ्या देखील पूर्ण अंगावर काटा येतोय की मी माझ्या मुलाखतीच्या माध्यमातून अनेक राजकारणी लोक असतील, सामाजिक लोक असतील, धार्मिक लोकांना भेटलो, परंतु हा गेल्या मी 5 दिवसापासून फायनल पॉईंट आणि माझी टीम सर्व याच्यावर आम्ही अभ्यास करत होतो. सम्राट दिदीचे एक एक पैलू जाणत होतो आणि एका पैलूवर आम्ही जर बोलायचं ठरवलं तर आम्हाला 2 दिवस कमी पडतील. इतका मोठा चॅप्टर, इतका मोठा अध्याय या दिदीवर तयार होऊ शकतो. आणि वैफल्यग्रस्त तरुण तरुणींनी कुठलंही पाऊल न उचलता आपल्या आईवडिलांची साथ दिली पाहिजे. याचं मूर्तिमंत आणि ज्वलंत उदाहरण असेल तर ती ही सम्राज्ञी दिदी आहे. नावाप्रमाणे वागली, नावाप्रमाणे जगतच आहे आणि आदर्श एक समाजापुढे तिने ठेवलेला आहे की कुठल्याही पाऊल उचलू नका, आपले आईवडील प्रथमदर्शनी महत्त्वाचे आहेत, ज्यांनी आपल्याला पोटाचा गोळा, आपली आई 9 महिने पोटात ठेवते, वडील संपूर्ण जबाबदाऱ्या करतात, जगाशी लढतात. पहिले कुटुंब याला प्राधान्य द्या, नंतर सगळ्या गोष्टीत करा. आणि अपयश यश हे आपल्या हातात असतं. अशक्य शब्द जिच्या डिक्शनरीत नाही, जिच्या डायरीत नाही, अशी सम्राज्ञी दिदी मराठा विद्याप्रसारक समाजाच्या संस्थेमध्ये एक उच्च प्राध्यापिका म्हणून काम करते, चांगल्या प्रकारचं शिक्षण देते. मी फायनल पॉईंटच्या वतीनं अतिशय नतमस्तक या संपूर्ण कुटुंबासमोर होतो आणि या दिदीच्या चरणाला स्पर्श करतो आणि निश्चित या दिदीने एक आदर्श या समाजापुढे ठेवला आहे. भगवंत महादेव तिला उदंड आयुष्य, यश, कीर्ती देव आणि असेच समाजाला एक आदर्शवत कार्य तिच्याकडून सदैव घडो. आपला फायनल पॉईंटच्या फार फार धन्यवाद.